Preview.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्या महिलांवर अत्या अत्याचार अन्याय होत आहे, आपण एक महिला पत्रकार म्हणून पुढे आलो, तिला समजून घेण्याचा प्रयत्न केला, तिला जाणून घेण्याचा प्रयत्न केला, तर नक्कीच या अत्याचारामध्ये सुद्धा कुठेतरी फरक पडेल असं मला वाटतं. भविष्यात महिला पत्रकार म्हणून उभं राहताना आपल्याला जर अशा प्रकारे अधिवेशनात असो किंवा अजून काही सभांमधनं असो मार्गदर्शन मिळालं तर आपण सक्षम होऊ. कारण
चर्चा केली जाते, जेणेकरून ती महिला तिथं थांबावी म्हणून. असे भरपूर मला अनुभव आलेले आहेत. तरी मी त्या अनुभवाला तोंड देत आजही पुढं करते आणि त्याचबरोबर लॉचं एज्युकेशन पण करते. कारण की आपल्याला पत्रकारितेत टिकून राहायचं असेल तर लॉ सुद्धा गरजेचं आहे आपल्याकडे. त्यासाठी मी लॉचं सुद्धा एज्युकेशन करते. तर आता सध्या तरी मी तात्पुरतं एवढंच बोलून थांबते.
हे आत्ता जे बाहेर घडतंय त्यातनं दिसतंय. म्हणजे आता फक्त आपण असं म्हणतोय की महिलांनी पुढे येणं गरजेचं आहे किंवा महिलांनी सक्षम होणं गरजेचं आहे, सबलीकरण होणं गरजेचं आहे, पण खरंच होतंय का? नाही होतंय. महिला सुशिक्षित झालीये म्हणजे काय झालंय? फक्त ती परिवारापर्यंत शिकवण्यासाठी मर्यादित झालीये. तर महिलांनी पत्रकारिता जॉईन करणं का की त्यांच्या महिलांनी महिलांसाठी उभं राहणं. एक महिला ही फक्त परिवाराला घडवण्यासाठी सुशिक्षित असू नये किंवा पुढे येऊ नये किंवा तिने प्रगती करू नये, तर तिने समाजाचा विचार करून पुढे येणं गरजेचं आहे. आणि तेच जर शिकवत असेल तर पत्रकारिता.
होऊन जाणार, हे होऊन जाणार, पण कधी कधी काही गोष्टी या नकळतपणे घडत असतात आणि नकळत पडणाऱ्या घडणाऱ्या गोष्टींना समय सूचकता लागते आणि तेवढी आपल्या व्यक्तिमत्वात लवचिकता देखील लागते. तर इथे आपल्याला थोडा वेळ आहे, तर मग मी असं म्हणू इच्छिते की आपल्यामध्ये किंवा आपल्या व्यक्तिमत्वामध्ये तेवढी लवचिकता आहे का, आपण हे तपासायला हवं. कारण कसं असतं माहितीये का, आपण वीस पंचवीस वर्ष पारंपरिक आयुष्य जगतो. पारंपरिक आयुष्यामध्ये घरकाम किंवा त्याच त्या गोष्टी करून व्यक्तिमत्वामध्ये ताठरता आलेली असते. मग जेव्हा नवीन काही घडत असतं आजूबाजूला किंवा समाजात काही चांगल्या गोष्टी घडत असतात, आपल्या अंतर्मनातला आवाज आपण दाबतो कुठेतरी, मला असं वैयक्तिक वाटतं.
माझं नाव सुनीता पाटील. मुद्द्यावर येऊन बोलते, ब्रेन वॉश झालेला असेल बऱ्यापैकी. माझं नाव सुनीता पाटील. दोन हजार सोळा साली मी जर्नलिझमला याच संस्थेत ऍडमिशन घेतलं. दोन हजार सोळाला माझी परिस्थिती तुमच्या सगळ्यांना सांगते की इतकी बिकट होती की ती तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. खूप काही होतं, पण नशिबाचे चढउतार असतात, ते सहन करायचे असतात आणि संघर्षातून स्वतःला ठामपणे सिद्ध करायचं असतं.
ट्रोलिंग करणारे पुरुष जरी असले तरी महिला देखील तेवढेच ट्रोलिंग करतात. अरे यार, ही मुलांसोबत फिरते, अरे यार, ही हे करते, तिची फील्ड अशी आहे. पण आता कधी हे मला हा अनुभव माझ्या काळात खूप आलेला. सध्या माझं बाळ छोटं असल्यामुळे मी फ्रीलान्स पत्रकारिता करत आहे. ज्यांना गरज वाटते ते माझ्याकडून स्क्रिप्टिंग घेऊन जातात आणि मी ती करत आहे. पण मला असं वाटतं की महिलांच्या हक्कासाठी कुठेतरी न्याय मिळावा म्हणून मी ही व्हॉइस ऑफ मीडिया जॉईन केलेली आहे.
प्रत्येकीमध्ये चांगले गुण असतातच, आत्मशोध केला पाहिजे. आपल्याला स्वामींनी खूप छान सांगितलं, अजूनही ते आपल्याला खूप चांगलं सांगणार आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी आम्हाला या ठिकाणी आग्रहपूर्वक आमंत्रित केलं, मोठा सन्मान दिला, त्याबद्दल आपल्या सर्व संयोजकांचे मी मनापासून आभार मानते.
Preview.